नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज चार जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. दररोज बाजारभावाचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपणास मदत होईल. बघा शेतकरी मित्रांनो, जागतिक बाजारपेठ खुली झाल्यामुळे शेतकऱ्यांना चांगला भाव मिळण्याची शक्यता आहे. निर्यातीवरील खर्च कमी झाल्यामुळे भारतीय कांदा आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये बांगलादेश, यू ए ई आणि श्रीलंका येथे स्पर्धात्मक झालेला आहे. निर्यातीमुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचे भाव टिकून राहण्यास मदत होणार आहे. अशातच आपण संपूर्ण बाजार समितींचे कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव येथे अवकालेले तेरा हजार दोनशे सव्वीस क्विंटल, जास्तीत दर बावीसशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर अठराशे पन्नास रुपये क्विंटल जाते लाल कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती आहे लासलगाव निफाड येथे अवकालेले तेवीसशे वीस क्विंटल, जास्तीत दर एकोणीसशे वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सतराशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा, तसं पुढील बाजार समिती आहे नागपूर येथे अवकालेले दोन हजार क्विंटल, जास्तीत दर दोन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर अठराशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा, तसं पुढील बाजार समिती आहे सांगली येथे जास्तीचा दर आहे बावीसशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चौदाशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती आहे नागपूर येथे अवकालेले तीन हजार एकशे सव्वीस क्विंटल, जास्तीत दर दोन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सतराशे रुपये क्विंटल जात आहे पोळ कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत येथे अवकालेले अठरा हजार क्विंटल, जास्तीत दर बावीसशे एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सोळाशे रुपये क्विंटल जाते पोळ कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे आवक आलेले एकशे पाच क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा, जास्तीत दर अठराशे पंधरा रुपये क्विंटल. बघा, तसं पुढील बाजार समिती आहे बारामती जळोची येथे अवकालेले सहाशे पंच्याऐंशी क्विंटल, जास्तीत दर अठराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तेराशे रुपये क्विंटल जात आहे एक नंबर कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती आहे वडूज येथे अवकालेले पंच्याऐंशी क्विंटल, जास्तीत दर बावीसशे रुपये क्विंटल जात आहे लाल लोकल कांदा.